नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी तिसरा हप्ता कधी जमा होणार यासाठी मोठी घोषणा केलेली आहे. समोरील व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. त्या अगोदर मंडळी, चॅनलवर नवीन असल्यास कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर तिसरा हप्ता तीस सप्टेंबरला जमा होणार आहे अशी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. तिसरा हप्ता सर्व माता भगिनींना तीस सप्टेंबरपर्यंत जमा होणार आहे असं साहेबांनी सांगितलेलं आहे. चला तर मुख्यमंत्र्यांच्या तोंडूनच ऐकून घेऊया.
भगिनींनी नोंदणी केली आहे. एक कोटी साठ लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना तीस सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि अडीच कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल. विरोधक म्हणाले योजना झुटी आहे, योजना खोटी आहे, चुनावी जुमला है, खाते में पैसे नहीं आएंगे. मला सांगा, तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले? हात वर करा. महिलांनी, महिला माझ्या बहिणीने हात वर करा. आता तुमच्या खात्यात पैसे आले, दोन हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. माग बसले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण तीस सप्टेंबर पर्यंत सगळी स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. हे सरकारचं काम आहे. माझ्या माता भगिनी इथं बसलेल्या आहेत, तुम्हाला आम्ही दीड हजारावर थांबवणार नाही. तुम्हाला दीड हजार, तुम्ही ताकद वाढवली, दीड हजाराचे दोन हजार होतील, दोन हजाराचे अडीच हजार होतील, अडीच हजाराचे तीन हजार होतील. तुम्हाला देताना सरकार हात आखडता घेणार नाही, कारण शेवटी माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं बघायचं आहे. आणि माझ्या लाडक्या भावांना देखील या ठिकाणी.